उन्हाळ्याची चाहूल माठ बनवण्यात कुंभार कारागीर व्यस्त. बाहेरील राज्यातील माठामुळे महाराष्ट्रातील विक्रेत्यांना फटका. राज्यासह नाशिक जिल्ह्यात सर्वत्र उन्हाचा चटका जाणवू लागल्यानं सध्या नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील चिचोंडी येथील कुंभार कारागीर गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखले जाणारे माठ बनवण्यात व्यस्त असल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र उत्तर प्रदेशसह इतर बाहेरील राज्यातील माठ विक्रेते आल्याने येथील माठ विक्रेत्यांना त्याचा फटका बसल्याचं दिसून आलंय. तरी मोठ्या कष्टानं माती बनवण्यापासून फिरत्या चाकावर माठ बनवण्याची कलाकुसर कुंभार कारागीर करतानाचं चित्र येवल्यात दिसत आहे.
मी साधारणतः पस्तीस वर्षापासून मडके बनवायचं काम करतो. पारंपरिक कला हे गरिबाचं हे फ्रीज आहे आणि माठातलं पाणी प्यायल्याने कुठल्याही प्रकारचे माणसाचं आरोग्य एकदम व्यवस्थित राहतं. आणि माठाची जे आहे तर उन्हाळ्यामध्ये या माठांची मागणी एकदम चांगल्या प्रमाणात असते. पण कलेच्या मानाने आणि कष्टाच्या मानाने ह्या माठांचे पाहिजे तसे पैसे भेटत नाही. साधारणतः फक्त उपजीविका व्यवस्थित होऊ शकते माणसाची, पण जर समजा काही कार्य करायचं आहे, काही मोठं कार्य करायचं आहे, त्या माठांच्या जीवावर ह्या गोष्टी होत नाही. आणि बाहेरून जे लोक आले, यू पी एम पीचा जर माल आलेला आहे आपण जर विचार केला तर लोकांचा फक्त सुंदर दिसण्याकडे कल झुकला आहे. पण माठाचे जे आपल्या ग्रामीण भागात जो माल तयार होतो तर तो माल लोक पाणी प्यायला त्याच्यामध्ये चांगलं असतं, पण त्या माठामुळं आमच्या ह्या धंद्यावर खूप मोठा परिणाम तयार झालेला आहे. आणि ते लोक सगळे गावोगावी तो माल एकदम कमी दरामध्ये घेऊन फिरतात आणि त्याच्यामुळं आधीच एक तर आमच्या माठांची आमच्या माठांची किंमत ऑलरेडी आधीच कमी होती आणि त्याच्यानंतर परतच धंद्यावर परिणाम व्हायला लागला, अशी माझी इच्छा आहे. आणि फ्रीजचं पाणी पिल्यापेक्षा माठातलं पाणी पिल्यानं आरोग्य एकदम सुंदर आणि व्यवस्थित राहतं. बस, स्टॉप.